हाय मित्रांनो, बघू शकता, आज तुम्हाला एक झाड दाखवणार आहे मी आणि ते ओळखायचं आहे तुम्हाला. कमेंट करून सांगा हे झाड कोणतं आहे. हे बघा, हे बघा, हे झाड कोणतं आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. या झाडाला काय म्हणतात तुमच्या इकडे? हे बघा किती मोठं झाड आहे. हे असे झाड आहे. हे फुलं आलेत काही काही झाडांना, बघू शकता. आणि कमेंट करून नक्की सांगा हे झाड कोणते. बघू शकता. आणि फुलावर आलेले आता खराब झालेत बरं का. हे आत्ता सध्या द्यायचं, हे हे असं देतात. हे खूप फुलावर आलं, हे नाही आता, हे वाया गेलं एकदम. फुलावर आलंय ना ते. नक्की सांगा कमेंटमध्ये मित्रांनो. हे आता द्यायचं आहे ते सांगा नक्की कमेंटमध्ये.